सर, आज 31 डिसेंबरच्या संदर्भात काय गाईडलाईन्स आलेल्या आहेत का शासनाकडून आपल्या?
शासनाकडून गाईडलाईन्स म्हणजे जे काही उत्सव आहे 31 डिसेंबरच्या अनुषंगाने समाजात नागरिक साजरा करतात, तर त्या अनुषंगाने जे नेहमीचे नियम आहेत त्या अनुषंगानेच तो उत्सव साजरा करायचा आहे. कायद्याच्या अधीन राहून उत्सव साजरा करायचा आहे. खबरदारीची उपाययोजना म्हणून अकलूज उपविभागाअंतर्गत येणाऱ्या पोलीस स्टेशनमार्फत ठिकठिकाणी नाकाबंदी लावली जाणार आहे. त्या सदर नाकाबंदी ठिकाणी ड्रिंक अँड ड्राईव्हचं चेकिंग केलं जाईल. त्यामध्ये कोण दोषी आढळलं तर त्यांच्यावर कारवाई करण्यात येणार आहे. गर्दीचं ठिकाणं, ज्या ठिकाणी लोकं जमू शकतात अशा ठिकाणी पेट्रोलिंग सतर्क नेमलेलं आहे. तिथं कुठल्याही प्रकारचे बेकायदेशीर वर्तन घडू नये याची खबरदारी म्हणून. तरी नागरिकांना आपल्या अनुषंगाने आव्हान आहे की हा जो आगामी 9 वर्षाचं जे सेलिब्रेशन साजरं केलं जातं ते एक आपल्या मर्यादा पाळून नियमांचं पालन करून तो साजरा करावा. आणि याच्यामध्ये जर कोण दोषी आढळलं, खास करून ड्रिंक अँड ड्राईव्ह किंवा काय बेकायदेशीर वर्तन, तर नक्कीच त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल. त्याचबरोबर गर्दीच्या ठिकाणी आज चेन स्नॅचिंग वगैरे असे प्रकार घडण्याची शक्यता आहे. अशा ठिकाणीही नागरिकांनी खबरदारी घ्यावी.
हॉटेल किंवा इतर सदनिकांना काय तुम्ही इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत का याबाबत?
हॉटेल किंवा सदनिकाला इन्स्ट्रक्शन म्हणजे त्यांना शासनाने जो कालावधी दिलेला आहे हॉटेल चालू ठेवण्याचा, त्या टायमिंगमध्येच त्यांनी त्यांचं आस्थापना उघडी ठेवणं अपेक्षित आहे. त्याबाबत त्यांना स्ट्रिक्ट इन्स्ट्रक्शन देण्यात आले.
नववर्षाच्या पार्श्वभूमीवर काय संदेश असेल आता?
9 वर्षाच्या पार्श्वभूमीवर एकच अकलूजकर किंवा माळशिरस तालुकाकरांना की चांगले संकल्प करा आगामी वर्षासाठी, ज्या काही कमी राहिल्या स्वतःमध्ये सुधारणा करण्यासाठी त्याबद्दल संकल्प करून त्या दृष्टीने वाटचाल करा. सर्वांना नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं आणि आरोग्यदायी जावो म्हणून शुभेच्छा. धन्यवाद.